आज ससून हॉस्पिटलचा पूर्वी काळ दोन दिवसापूर्वी अहवाल आला होता आज आपण काही क्विरीवरती परत पाठवून तो अहवाल मा परत मागला होता आज त्यांचा अहवाल आपल्याकडे आलेला आहे त्या अहवालानुसार त्याच्यामध्ये डॉक्टर गैसास जे आहेत दिन हॉस्पिटलचे त्यांनी त्यांच्या कर्तव्यामध्ये हलगर्जीपणा हो केला आहे निष्काळजीकरण केलेला आहे असा ओपिनियन आल्यानंतर आपण आज तो गुन्हा दाखल केलेला आहे त्या अहवालामध्ये नेमकं काय म्हणलंय काय चुका झाल्या त्यांच्यावर त्याच्यामध्ये तेच विषय आहे की, की। साडेचार तास पेशंट्स हॉस्पिटलला होते त्यांच्या ओपीडी होते त्यांच्या असेसमेंट रूममध्ये होते तरी त्यांनी ट्रीटमेंट सुरू न करता त्या ठिकाणी वेळ काढला त्याच्यामुळे नंतर कॉम्प्लिकेशन तयार होऊन त्याच्यामध्ये जी मयत आहेत पेशंट त्यांचा मृत्यू झाला असा अहवालामध्ये नमूद केलेला आहे त्याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे सहा एक नुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे डॉक्टर सुश्रुत गैसास यांच्यावर काय का सांगतो सर नेमका हा गुन्हा काय एकदा एक्सप्लेन करा याच्यामध्ये मेडिकल प्रॅक्टिशनरने त्यांच्या कर्तव्यामध्ये हो काही ड्युरिंग प्रोसिजर काही निष्काळजी पण झाला असेल तर त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई करण्याची प्रोव्हिजन त्या कायद्यानुसार कलमनुसार आहे का मंगेशकर सुद्धा यामध्ये काही रोल आहे जे बीजे मेडिकल कॉलेजचा वैद्यकीय आवाज जोडीफोड आहे त्यानुसार डॉक्टर सुश्रुत गैसास यांच्यावरतीच हा गुन्हा दाखल केलेला आहे सर त्यांच्यावर काय म्हणजे बघितलं तर हॉस्पिटलच्या त्या काउंटरवर ते पैसे घेऊन उभे होते अर्थात हॉस्पिटल मी देखील प्रशासनाने पैसे घेतले नाही त्या दृष्टीने आपण काय त्यांच्यावर कारवाई करताय गुन्हा दाखल करताय कारण आपण सगळे सीसीटीव्ही फुटेज त्यांच्यावर ताब्यात घेतलंय आपण पूर्ण चौकशी करून तो जो अहवाल आहे आमचा कुलडेंचा तो अहवाल ससून रुग्णालय अर्थात बीजे मेडिकल कॉलेजची टीम आहे शासन निर्णयनुसार त्या टीमकडे पूर्ण चौकशी करून पाठला होता त्या पूर्ण चौकशी अंतिम त्यांनी त्यांचं ओपिनियन दिलेला आहे की याच्यामध्ये डॉक्टर ससुल घैसास यांचा प्रथम दर्शने रोल दिसत आहे त्यावरून आपण त्यांच्या गुन्हा दाखल केलेला आहे पोलीस अटक करणार कायद्यानुसार जे पुढची प्रक्रिया अपेक्षित आहे त्या सगळ्या गोष्टी पोलिसांनी करतील अटक होणार मी तुम्हाला गुन्हा दाखल झाल्याची प्रक्रिया सुरू आहे गुन्हा दाखल झालेला आहे परंतु पुढची जी प्रक्रिया आहे तपास स्टेटमेंट बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत जे पोलिस सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतील आपल्या सर्वांना गुगल जर केलं त्याच्यात सगळ्या तरतुदी मेसेज केलेल्या आहेत त्याच्यामध्ये बेल ला जाऊ शकतात निश्चित त्यांना तो अधिकार आहे कायद्याने दिलेला तर ते होऊ यासाठी आपण प्रिकॉशनरी काही घेणार ज्या ज्या सगळ्या गोष्टी प्रिकॉशनरी म्हणून घ्यायची गरज आहे त्या सर्व गोष्टी करतील जरी सुश्रिकांनी ट्रीटमेंट दिली असेल त्यांनी ते या गुन्ह्यात दाखल होत असेल तरी मग दिनानाथ मंगेशकरच्या कुठल्याच डॉक्टरने त्या महिलेवर ट्रीटमेंट केली नाही म्हणून दिनानाथ वर गुन्हा दाखल होऊ शकतो का यामध्ये याच्यामध्ये शासनाची प्रोसिजर आहे जी आर आय चौदाचा जी आर नुसार जे आपल्याकडे रिपोर्ट आहेत सर्व हॉस्पिटलचे ते सर्व हॉस्पिटलचे रिपोर्ट्स आपण ससून हॉस्पिटलला पाठवले म्हणजे बीजी मेडिकल कॉलेजला पाठवले त्या अहवालानुसार त्यांनी सर्व त्यांची कमिटी बसते कमिटीच्या ओपिनियननुसार याच्यामध्ये फक्त सध्या डॉक्टर सुश्रुत गैसास यांच्याबरोचा रोल निष्पन्न झालेला आहे त्यांचा हलगर्जीपणा किंवा निष्काळजीपणा या ठिकाणी चौकशीच्या अहवालामध्ये ओपिनियन जे आहे मेडिकल ओपिनियन याच्यामध्ये निष्पन्न झालेला आहे त्या रोलनुसार आपण तो आज गुन्हा दाखल केलेला आहे तर महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही गुन्हा दाखल केल्यानंतर संशयित आरोपीशी तुमचा संपर्क झालाय का किंवा काही बोलणं झालं का अटक करणार का किंवा जो गुन्हा दाखल झाला त्यामध्ये अटकेच काय आहे का आता तुम्हाला ते सांगतो की आता गुन्हा आज एफआयआर झाले ज्या कायदेशीर प्रक्रिया पोलिसांनी पार पाडल्या पाहिजे आहेत कायद्यानुसार त्या सर्व प्रक्रिया पोलीस पार पाडतील सर कायद्यानुसार जे कलम लावण्यात आले त्यानुसार मेडिकल लायसन्स जे आहे त्यांचं ऍज अ प्रॅक्टिशनर ते पण सस्पेंड होऊ शकतं का त्याचा हे मी कॉमेंट करणं योग्य नाही या ठिकाणी जे अथॉरिटी आहेत मेडिकल काउन्सिल असेल किंवा आय एम ए असेल त्या सगळ्या गोष्टी किंवा ते प्रोसिजर त्यांच्याकडे कदाचित चालू असेल तुम्हाला ते सांगितलं की सध्या आता एफ आय आर रजिस्टर्ड आहे ज्या पुढच्या ज्या प्रक्रिया आहेत तपास स्टेटमेंट्स बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सर्व पोलीस प्रक्रियेचा जो भाग आहे तो आता तुम्हाला प्राईम मिनिस्टरला सध्या मी काही सांगत नाही परंतु तर त्या स्टेजला आज रोजी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे तर आता याच्यामध्ये जे आहे प्रथम शिल्ला आपण तो आता डॉक्टर देसाई यांचा रोल त्या ठिकाणी कमिटीने निष्पन्न केलेला आहे त्याच रोलनुसार त्याच कमिटीच्या उपयोगनुसार हा गुन्हा दाखल झालेला आहे पुढच्या तपासाचा पुढचा भाग आहे होता गुन्हा दाखल केला त्याच्या आधारे आता हाच निष्कर्ष की डॉक्टर त्यांच्याकडे जे पेशंट होत आहे जो त्यांचा मृत्यू झाला त्यांच्या ट्रीटमेंट करण्यामध्ये हायगाईपणा केला किंवा निष्काळजीपणा केला असं ओपिनियन त्यांनी त्या अहवाला दिलेलं आहे त्याच्यावरून हा पुढचा कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आहे ज्या अगोदरचे जे अहवाल होते त्यात त्याच्यावर ठपका ठेवला नव्हता होती मंगेशकर रुग्णालयाला भेटायचा नाही तर दरम्यानच्या काळात असं काय घडलं की ज्याचा आधार घेऊन आपण हा गुन्हा दाखल तेच तुम्हाला सांगतो की डॉक्टरांची जी वैद्यकीय कमिटी आहे त्या कमिटीच्या रिपोर्टनुसार हा गुन्हा दाखल झालेला सर इतर कुठल्या असे चार इंचार्जे सर त्यात त्यांच्या ट्रीटमेंट घेत होत्या त्याला सुद्धा कारणीभूत मानलं जात होत या त्याचा काही उल्लेख आहे का त्या अहवालामध्ये तुम्हाला ते सांगू सध्या आता जे अहवाल आपल्याकडे प्राप्त झाला आहे ज्यांच्यावरती तो ठपका ठेवलेला आहे डॉक्टर गगेश यांच्यावरती त्याच व्यक्तीवरती किंवा त्याच सेंटरवरती आपण तो गुन्हा दाखल केलेला आहे सध्या हा तपास प्रायमेरी स्टेजला आहे जसं तसं तपास पुढे जाईल त्याप्रमाणे ज्या काही गोष्टी निष्पन्न होतील त्याप्रमाणे पुढचे कायदेशीर कारवाई जी असेल ती पोलिस नक्कीच करतील